नमस्कार मंडळी, आईचे Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज गौराईला आपण भाजी भाकरीचा नैवेद्य करणार आहे, कढी, वडी आणि भाजी. तर त्या भाजीसाठी मी आंबाड्याची भाजी आणलेली आहे. ती स्वच्छ नीट करून मिठाच्या पाण्यात भिजत टाकून नंतर ती स्वच्छ पाण्यानं मी ती धुवून घेतलेली आहे. आता ही धुतलेली भाजी एका कुकरमध्ये स्वच्छ पिळून घ्यायची आणि अशी घालायची. भाजी ही स्वच्छ धुवून घेतल्यानंतर स्वच्छ ती पाण्यानं पिळून घ्यायची आणि कुकरमध्ये ती अशीच खुल्यावरच अशी टाकून ह्यात एक अर्धा लिटर होईल इतकं पाणी आपण असं ओतून घ्यायचं. आता मी 4 चमचे तांदूळ आपण जे दररोज खातो ते तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे तांदळाची पोटली बांधून घ्यायची. स्वच्छ आपले जे स्वयंपाकाला वापरतेला मलमलचं कापड असते त्यात मी परत मूठभर शेंगदाणे घेतलेत, ते पण मी पोटलीत एका बाजूला बांधून घेत आहे. आता हे सगळं साहित्य मी कुकरला लावून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढत आहे. 5 शिट्टी काढल्यानंतर आपण कुकर बंद करायचा. असं ह्या पद्धतीनं ह्या पोतल्या अशा बांधून घ्यायच्या. जर एका भांड्यात आपण जर ते ठेवलं तर ते कसं त्यात पाणी जाण्याची शक्यता असते, हे एकदम छान शिजते. दुसऱ्या पद्धतीनं भाजी आपण करतो ते गरगटं, त्यात पाणी आपण घातलेलं असते, पण ही भाजी एकदम कोरडी होत्या आणि चवीला पण चांगली होत्या. आता ह्या कुकरच्या आपण शिट्या काढून घ्यायच्या आणि आता ह्याला लागणारं वाटण आपण करायला घेऊया. त्यासाठी आता हे बघा, हे आपला कुकर थंड झालेला आहे. हे अशा पोटल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आपल्याला हवा तसा शेंगदाणा शिजलेला आहे आणि बघू शकता तुम्ही, अशी ही भाजी शिजलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण लसूण घ्यायचा, ओल्या मिरच्या घ्यायच्या आणि जिरे हे मिक्सरला लावून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण आता आपण जे शिजवून घेतलेलं आहे हे असं पाणी सगळं ह्याचं काढून घ्यायचं. आंबाड्याच्या भाजीचं पूर्णपणे पिळून घ्यायची भाजी. एका ताटात ते भाजी ठेवून घ्यायची. हे शेंगदाणे, हा शिजलेला भात आणि आता मिक्सरला बारीक केलेला मसाला एकजीव एकत्र करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं. ह्यात कच्चं तेल, ज्या तेलाला आपण गरम केलेलं नाही असं तेल ह्या 2 ते 3 पळ्या लागते बरं. तेल भरपूर राहायला लागतं ह्याला. गरगट्याला पण आपण भाजी करताना कच्चंच तेल वापरतो, ह्याला पण कच्चंच तेल वापरायचं. अशा पद्धतीनं ही भाजी एकदा तुम्ही माझ्या पद्धतीनं करून माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. एकदाही हे तेल आहे कच्चं, आपण जे रिफाईंड ऑइल घरी वापरतो ते 2 पळ्या तेल घ्यायचं. अतिशय चवीला उत्तम अशी ही भाजी तयार होत्या आणि लहान थोर सगळ्यांनाच आवडते ही भाजी. एकदा ही तुम्ही माझ्या पद्धतीनं करून माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे सगळं मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा. धन्यवाद.